रासपचे नेते mahadev jankar हे दोन दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि त्याला कारण ठरलंय ते अकोल्यातलं त्यांचं एक विधान. पुढच्या वेळी मी बारामती मतदारसंघातून लोकसभेची निवडणूक लढवणार आणि पुन्हा एकदा खासदार होणार हे त्यांचं वक्तव्य चांगलंच चर्चेत राहिलं. काय म्हणालेत जानकर आणि त्यांची हीच भूमिका त्यांना राजकारणात स्थैर्य लाभू देत नाही का, या सगळ्यांचाच उहापोह आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते mahadev jankar हे महाराष्ट्रातील एक ओबीसी नेते म्हणून परिचित आहेत. ते धनगर समाजातून येतात, मात्र त्यांचं नाव महाराष्ट्रात जास्त गाजलं ज्यावेळी त्यांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून स्थान मिळालं आणि जानकर चर्चेत आले. भाजपचे दिवंगत ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडे यांचे शिष्य असलेले जानकर यांना खरं तर डॉक्टर व्हायचं होतं, मात्र ते शक्य झालं नसल्यानं त्यांनी सांगलीच्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयातून अभियांत्रिकीचं शिक्षण घेतलं आणि एका मोठ्या कंपनीत ते कामाला लागले. मात्र त्यांचं फार काळ त्या नोकरीत मन रमलं नाही आणि ते बसपाचे संस्थापक काशीराम यांच्या संपर्कात आले आणि खऱ्या अर्थानं त्यांना सामाजिक राजकीय चळवळीची प्रेरणा मिळाली. दोन हजार तीन ला त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या नगरमधल्या चौडी या जन्मस्थळी त्यांनी राजकीय पक्षाची स्थापना केली आणि तिथूनच जानकरांचं राजकारण खऱ्या अर्थानं सुरू झालं. मात्र गेल्या अनेक वर्षाच्या त्यांच्या या राजकारणात त्यांना म्हणावा तसा सूर गवसला नाही. केवळ फडणवीसांच्या कार्यकाळातलं मंत्रिपद सोडता त्यांना फारसं यश मिळालं नाही किंवा महाराष्ट्रात त्यांना त्यांच्या हक्काचा एकही मतदारसंघ बांधता आला नाही. याला कारण म्हणजे जानकरांची धरसोड वृत्ती म्हणायचं का, असा प्रश्न राजकीय विश्लेषकांना पडतो. कारण आजवर पाच लोकसभा लढवल्या मात्र त्यांना यश आलं नाही. यामध्ये त्यांनी दोन हजार सहा ला ते सांगली मतदारसंघातून लढले, दोन हजार नऊ ला ते माढ्यातून लढले, दोन हजार चौदा ला ते पहिल्यांदाच शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात घुसले आणि सुप्रिया सुळे यांच्या विरोधात त्यांनी तगडं आव्हान उभं केलं आणि त्यावेळी त्यांची महाराष्ट्राच्या राजकारणात जोरदार चर्चा झाली. ते त्या निवडणुकीत पराभूत झाले, मात्र त्यानंतर त्यांनी खरं तर बारामती मतदारसंघाची बांधणी करायला हवी होती, मात्र तसं त्यांच्याकडून नंतर झालं नाही. दोन हजार एकोणीस ला तर ते निवडणूकच लढले नाही आणि दोन हजार चोवीस ला मात्र त्यांनी दुसऱ्याच मतदारसंघाची निवड केली आणि ते परभणीतून निवडणूक लढले. आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत परभणीतून त्यांना अपयशाला सामोरं जावं लागलं.
खरं तर त्यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासारख्यांच्या सभा तिथे झाल्या. मोदींनी तर जानकर माझे धाकटे बंधू असं त्यांना संबोधलं. मात्र जानकरांना तिथेही अपयश आलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीपूर्वी जानकरांनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि ते माढ्यातून लढण्यासाठी उत्सुक होते अशाही चर्चा होत्या. मात्र त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सूत्र हलवली आणि जानकरांनी महायुतीची वाट धरली. आता जानकर यांना राज्यसभा मिळणार असे संकेतही दिले गेलेत. पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन झाल्यानं त्यांना विधान परिषदेवर घेतलं. त्यावेळी बहिणीला विधान परिषद मिळाली, भावालाही राज्यसभा मिळेल असं सूचक विधान मध्यंतरी जानकरांनी केलं होतं. दरम्यान दोनच दिवसांपूर्वी अकोल्यात एका कार्यक्रमात बोलताना mahadev jankar यांनी पुन्हा एकदा आपली भूमिका बदलताना ते दिसले. मी नक्की खासदार होणार आणि यावेळी मी बारामतीतून निवडणूक लढवणार असं ते म्हणाले. त्यामुळे पुन्हा एकदा जानकरांच्या या मतदारसंघाच्या निवडीबाबत चर्चा सुरू झाली आहे. जर दोन हजार एकोणीस पासूनच जानकरांनी बारामती लोकसभा मतदारसंघाची पुनर्बांधणी केली असती, त्या मतदारसंघात काम केलं असतं, तर त्याच मतदारसंघात सातत्य ठेवलं असतं, तर कदाचित आज चित्र वेगळं असतं असं राजकीय वर्तुळात बोललं जातं. मात्र कायमच मतदारसंघ बदलत ठेवण्याची ही जी जानकरांची भूमिका आहे तीच त्यांना यश मिळू देत नाही का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.